अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयावर सकल धनगर समाजाच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमचे जे आरक्षण आहे ते आमच्या हक्काचे आहे, कोणाच्याही बापाचे नाही, अशा पद्धतीनं घोषणा देत हा मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आला. उपजिल्हाधिकारी यांना सकल धनगर समाजाच्या सर्व महिलांनी निवेदन दिले. विशेष म्हणजे यावेळी कोणीही राजकीय सामाजिक नेत्यांनी भाषणे न करता एका मुलीने यावेळी आपल्या समाजाची समोरील मोर्चेकऱ्यासमोर भूमिका मांडली, हे यामधले विशेष होते.
न्याय आणि हक्क मिळाले तर खरे, मात्र भारतीय समाजव्यवस्था ही जातीवर आधारित असल्या कारणाने जर तळागाळातील आणि कनिष्ठ जातीतील लोकांचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही याची जाणीव आपल्या संविधानकर्त्यांना होती, म्हणून त्यांनी आरक्षण दिले. आरक्षण म्हणजे प्रत्येक क्षेत्रातील प्रतिनिधित्व दिले. याच प्रतिनिधित्वामध्ये परिशिष्ट नंबर 2 अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर म्हणजे धनगर या समाजाचा उल्लेख आहे. म्हणून आज आपली प्रमुख मागणी ही मुळात आरक्षण द्या अशी नसून आरक्षणाची अंमलबजावणी करा अशी आहे. म्हणूनच समाज बांधवांनो, इथे उपस्थित असलेल्या तुम्हा सर्वांना मला एवढंच सांगायचं वाटतं की मुळात एखादा लढा हा उभा राहतो तो फक्त नेत्यांमुळे नव्हे, तर सामान्य जनतेच्या सहभागामुळे. मग तो लढा कोणतीही परकीय शक्ती उलटवण्यासाठीचा असो किंवा सामाजिक परिवर्तनासाठीचा असो, आपला लढा हा सामाजिक परिवर्तनासाठी असल्या कारणाने मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की लोकसहभागासह एकतेचा टप्पा तर आपण पूर्ण केलेला आहे, परंतु आता गरज आहे की आपल्याला आनंद उत्साह आणि प्रचंड साहसाची, आणि याच साहसासह आपण उपोषण करतो माननीय दीपक बोराडे साहेबांना खंबीरपणे पाठिंबा द्यावा अशी विनंती मी सकल धनगर समाज बांधवाला करतो आणि आपली रजा घेतो. मनःपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद मनापासून आणि आभार असे करतो. असे आभार.
40 वर्षाला धनगर समाजाचा
आरक्षण ही फुकट फुकट पडलेला घोंगडा होता आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक चौका जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धनगर एसटी आरक्षणाचा मोर्चा काढलेला. त्यामध्ये महिला आल्या, प्रत्येक गावातून आपल्या गावातून, स्वतः आपण सगळे आपण या इथून आम्ही तरी आपल्याला पाठिंबा धनगर धनगर आरक्षणाला मराठा बांधवांनी दिला म्हणून दादा जरांगे पाटलाचा पाठिंबा आहे. आणि म्हणून उद्या त्याला 24 तारखेला जालना इथे धनगर आरक्षणाची गोष्ट आहे. त्या जालन्याला करायचं आपण त्यांनी 11 वाजता जालना इथं पोहोचत आहे आणि स्वतः धनगर समाज बांधवाच्या वतीनं सगळ्यांचे जाहीर आभार मानतो आणि आरक्षणाचे कधी वाहतूक नाही, तर इथं चालू राहणार आहे. म्हणून करत सकल धनगर समाजाच्या जाहीर आभार मानतो. कार्यक्रम संपला.